बातमीचे प्रायोजक आहेत कुडुक चिकन कुडुक स्पेशल चिकन पॉपकॉर्न चिकन लॉलीपॉप चिकन विंग्स चिकन बोनलेस क्लिप्स क्रिस्पी चिकन चिकन बर्गर चिकन वॉर पॉपकॉर्न बिर्याणी लॉलीपॉप बिर्याणी आमचा पत्ता सफल रेसिडेन्सी शॉप नंबर एस फाय एच डी एफ सी बँके जुन्नर मोबाईल नंबर अठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस तसेच रुडसेट संस्था तळेगाव दाभाडे पुणे यांच्या मार्फत वडगाव काशिमबेग तालुका आंबेगाव जिल्हा पुणे या ठिकाणी पोशाखावरील दागिने बनवणे दरम्यान गटविकास अधिकारी आंबेगाव प्रमिला वाळुंज यांनी प्रशिक्षणादरम्यान भेट देऊन प्रशिक्षणार्थी महिलांना त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी दुसऱ्या राज्यात व या व्यवसायाला किती मागणी आहे तेथील महिला कशा प्रकारे या व्यवसायाकडे बघतात त्याचबरोबर महिलांनी जर पुढे येऊन हा व्यवसाय केला तर भविष्यात या व्यवसायासाठी खूप मागणी आहे पोशाखावरील विविध प्रकारचे दागिने बनवून ग्रामीण भागातील महिलांनी शहरी भागातील महिलांच्या गरजा पूर्ण कराव्यात आणि आपल्या व्यवसायाला एक दिशा द्यावी असं प्रतिपादन गटविकास अधिकारी प्रमिला वाळुंज यांनी केलंय या प्रसंगी वडगाव काशिमबेक सरपंच वैभव पोखरकर उपसरपंच योगेश पिंगळे प्रशिक्षक प्रणाली मॅडम ग्रामपंचायत सदस्य आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते या, या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ग्रामसेवक सचिन नवले तर आभार प्रशिक्षण हरीश बावचे मानलेत नमस्कार माझं नाव प्रणाली रुपेश वनारसे मी जी एस टी सातारा येथून आलेले आहे रुळ सिटी तळेगाव दाभाडे यांच्यातर्फे वडगाव काशिमबेग मंचर पुणे येथे कॉस्ट्युम ज्वेलरी उद्यमी याचे प्रशिक्षण घेण्यात आले त्यासाठी मी इथे ॲज अ ट्रेनर म्हणून लाभले मी वर्षा महेश पिंगळे मी विघ्नहर्ता बचत गटातून आहे इथे सुरू असलेल्या कॉश्यूम ज्वेलरी उद्यमी या प्रशिक्षणामध्ये आम्हाला आत्तापर्यंत काय काय शिकवलं ते मी सांगते हे प्रशिक्षण आम्हाला रूडसेटी तळेगाव दाबाडे या संस्थेकडून मिळालं हे प्रशिक्षण तेरा दिवसाचं आहे तेरा दिवसामध्ये आम्ही अनेक प्रकार बनवायला शिकलो हे प्रशिक्षणासाठी आम्हाला ट्रेनिंगसाठी आम्हाला प्रणाली वनरसे मॅडम लाभल्या मॅडमने आम्हाला खूप चांगल्या प्र प्रकारे शिकवलं आणि आम्ही सगळ्या ग्रामण ग्रामीण भागातील महिला आहोत आम्हाला याबद्दल आधी काही माहिती नव्हती तर आता आम्हाला म्हणजे आम्ही यापुढे नक्कीच याचा व्यवसायाच्या दृष्टीने विचार करू आ, शाश्वत विकासाचे ध्येय साध्य करण्याअंतर्गत आमच्या ग्रामपंचायतीने महिला स्नेही ग्रामपंचायत यामध्ये भाग घेतलेला आहे त्याअंतर्गत गावातील महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी महिलांचे ग्रामपंचायती मार्फत विविध प्रकारच्या उपाययोजना करण्यात येतात त्या अंतर्गत ग्रामपंचायतीने महिलांची मीटिंग घेतली त्यामध्ये महिलांनी ठरवलं त्यांना कशामध्ये आवड आहे किंवा रोजगाराच्या संधी कुठून उपलब्ध होऊ शकतात तर त्या मिटिंगमध्ये सगळ्यांच्या एकमताने ज्वेलरी मेकिंग हे एक नाविन्यपूर्ण उपक्रम सगळ्यांनी सुचवला त्याप्रमाणे आम्ही मग प्रशिक्षण घेण्यासाठी सीआरसी यांच्या मार्फत पंचायत समिती यांच्याशी संपर्क साधला त्या त्यानंतर आम्हाला म्हणजे ज्वेलरी मेकिंगचं समजलं मग आम्ही गावातल्या पस्तीस महिला बचत गटाच्या अंतर्गत येणाऱ्या पस्तीस महिलांचा एक गट केला त्या अंतर्गत त्यांना तेरा दिवसाचं प्रशिक्षण दिलं तर हे प्रशिक्षण पूर्णपणे निशुल्क मिळालं त्या रूट रुटसेट संस्थेचे ट्रेनर स्वतः इथं गावामध्ये उपस्थित राहून त्यांनी तेरा दिवसाचं महिलांना प्रशिक्षण दिलं तर त्या ट्रेनिंग साठी जी ग्रामपंचायतच्या पंधरा जी तरतूद ठेवली होती तर त्या तरतुदीची बचत झाल्यामुळे आता आम्हाला त्या महिलांना व्यवसाय उभा करण्यासाठी आम्ही ते पैसे त्यांना व्यवसाय उभा करण्यासाठी आम्ही त्यांना मदत करणार आहे अशा पद्धतीने त्या पस्तीस महिला महिलांना आता एक शाश्वत रोजगार मिळणार आहे न्यूज रिपोर्टर समीर गोरडे आज चोवीस तास आंबेगाव नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राइब करा त्याचबरोबर दोन आयकांवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा